नमस्कार मित्रांनो, राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तापलेला असून दोन्ही समाज बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन छेडत आहेत. एकीकडे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी होत आहे, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणात मराठ्यांचा समावेश होऊ नये यासाठी लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक ओबीसी नेते आक्रमक पवित्रा घेत आहे. हाके यांनी केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यावरच नव्हे तर पवार कुटुंबावरही तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यातून त्यांना फोनवरून धमक्या मिळत असल्याचंही समोर आलं आहे. याशिवाय काही ओबीसी नेत्यांकडून त्यांना डावलं जात असल्याचीही चर्चा आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांची नुकतीच केलेली फेसबुक पोस्ट चांगलीच चर्चेत आली असून ते आंदोलन पुढे घेणार की मागे घेणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. त्यांच्या या पोस्टनंतर आता त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, गेल्या चार पाच दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या त्या घटनांवरती मी थोडासा निराश होतो आणि आहे. त्या संदर्भात मी संवाद साधणार आहे. मला राजकारण करायचं नाही. भविष्यात या सामाजिक चळवळीचे रूपांतर कशात होईल ते मी बोलत नाही, पण आता माझं राजकीय ध्येय नाही. मला माणसं पाचशे आहेत का हजार आहेत का दोन हजार आहेत की पन्नास हजार आहेत याच्याशी मला देणं घेणं नाही. मला आमचा आवाज महाराष्ट्र शासनापर्यंत कसा पोहोचेल आणि हा जी आर कसा रद्द होईल हे महत्त्वाचं आहे. माझा फोटो ते काढतील पण लोकांच्या मनातून ते हटवू शकणार नाही. मी ओबीसी बांधवांशी आज संवाद साधणार आहे. शत्रूंपासून आणि स्वायिकांपासून देखील त्रास होत आहे. कार्यकर्त्यांवर वार झाले आहेत. त्यांनी केलेल्या भावनिक पोस्टनंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा फोन आल्याचंही यावेळी हाकेंनी सांगितलं. तर छगन भुजबळ यांचा फोन आला नाही का, त्यावर हाके म्हणाले ते बिझी असतील. मात्र लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.